नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज थालीपीठ बनवणार आहे. जरी आपल्याकडे भाजणी शिल्लक नसली तरी आपल्याकडं नेहमीच सगळे पीठ तयार असतं. त्या पिठापासून मी आज भाजणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतले, एक वाटी तांदूळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेले. तांदूळाचं पीठ नसेल तरी मिक्सरला तांदूळ दळले आणि बारीक चाळणी चाळून घेतलं का ते पीठ लगेच तयार होतं. आता हे पीठ आपल्याला सगळे एकत्र करून घ्यायचे एका मोठ्या ताटामध्ये. हे पीठ आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे हाताने. आता हे पीठ सगळे आपले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये तीन चार चमचे कडक तेल टाकायचे. तर हे आपल्याला थोडंसं हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम आहे, हाताला चटका बसू शकतो. आणि आता हाताने हे सगळं पीठ, ते तेल सगळं पिठाला चोळून घ्यायचं. हे तेल आपल्या पिठाला व्यवस्थित असं चोळून झालेले. आता आपल्याला यामध्ये मिरची आणि लसूण वाटून टाकायचे. मी इथे चार पाच पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, या ओल्या लाल मिरच्या आहेत आणि ह्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आणि हे अर्धा चमचा जिरे, हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. आता हे वाटून झालेला मसाला आपल्याला ह्यात टाकायचा आहे. आता टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर आणि एक कांदा चिरून घेतलाय मी बारीक, एक कोथिंबीर घेतली भरपूर आणि थोडी हळद घेतली. आता हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचे. अगोदर हे मिक्स करून घ्यायचं चांगलं.
हे पीठ आपल्याला आपण भाकरीला पीठ करतो तसं करायचं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं सैल ठेवायचं, कारण आपल्याला हे कपड्यावर थापायचे. हे असं पीठ तयार करायचं, थोडंसं सैलसर. आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं थोडा वेळ. आता हे आपल्याला दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. आता हे पीठ आपलं छान भिजलेलं आहे. मी थापण्यासाठी हा रुमाल वल्ला करून घेतलेला आहे पाण्यामध्ये भिजवून. आता हे थालीपीठ थापण्यासाठी मी हे पाणी घेतले, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचं. तेल पाणी असलं ना मग कपड्याला लावलं की थालीपीठ चिटकत नाही. आता हे तेल पाणी आपल्याला अगोदर रुमालावर टाकायचं, त्याच पाण्याचा हात घेऊन आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. सैल पीठ ठेवल्यामुळे आपल्याला असं बोटाने लगेचच थालीपीठ थापता येतं. शेवटी आपल्याला त्याच्यावर थोडेसे तीळ पसरून द्यायचे. त्याला चार पाच छिद्र पाडायचे. आता हे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं. तेल तव्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचे आधी. थालीपीठ तव्यावर टाकताना आपल्याला गॅस कमी करायचा.
आता आपल्याला बिळामध्ये तेल सोडायचं, म्हणजे खालचा मधला भाग भाजून निघतो. वरच्या साईडने आपलं असं सुकलं की लगेच आपल्याला हे पलटून घ्यायचं. अगोदर याला थोडंसं तेल लावून घेऊ. पहा, दोन्ही बाजूने आपले मस्त असे चॉकलेटी रंगावर आपले थालीपीठ भाजलेत. आपले सगळे थालीपीठ तयार आहेत. हे थालीपीठ नक्की करून पहा. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. याला भाजण्याची गरज नाही, आपल्या घरात सगळे पीठ असतात. हे थालीपीठ दह्याबरोबर एकदम छान लागतं. आवडल्यास नक्की करून पहा. चॅनलला माझ्या लाईक करा आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा.